सिन्नर पोलीस ठाण्याच्या नव्या दोन मजली इमारतीच्या वरच्या मजल्यावरून एका संशयित आरोपीने खाली उडी मारल्याची घटना शुक्रवार दिनांक 16 जून रोजीच्या सायंकाळी 5च्या दरम्यान घडल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. या घटनेत जखमी झालेल्या या संशयिताला तातडीने येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र शरीरात अंतर्गत रक्तस्राव मोठ्या प्रमाणावर झाल्याने त्यास तातडीने नाशिकच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आल्याचे समजते. गंभीर जखमी झालेल्या या संशयिताचे नाव जितेन परोळे, वय 35, तो सेंधवा येथील असल्याचे समजते. याबाबत सिन्नर पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता असा काही प्रकार झाला असल्याचे आपल्याला माहीत नसल्याचे संबंधित ठाणे अंमलदाराकडून सांगितले जात होते. पोलिसांच्या डायरीतही याबाबत कुठलीही नोंद झालेली नव्हती. हा संशयित नेमका कोणत्या गुन्ह्यात ताब्यात घेण्यात आला होता व तो केव्हापासून पोलिसांच्या ताब्यात होता याबाबतही माहिती देण्यास पोलीस असमर्थता दर्शवत होते. पोलिसांच्या ताब्यात असलेल्या या संशयिताने एवढ्या टोकाची भूमिका का घेतली असावी याबाबत उलट सुलट चर्चा होत आहे. नव्या दोन मजली इमारतीत पोलीस ठाणे स्थलांतरित होण्यास नुकतेच 2-3 महिने झाले असून या नवीन इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून संशयिताने उडी घेईपर्यंत पोलीस कसे गाफील राहिले असा प्रश्न विचारला जात आहे. SN न्यूजसाठी vijayshitole.